प्राण्यांमध्ये आपण नर आणि मादी असा भेद करतो, म्हणजे पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी.
हो, म्हणजे काय?
म्हणजे बघ ना, सिंह तो सिंह आणि ती सिंहीण, तो हत्ती आणि ती हत्तीण.
बरोबर आहे, पण याला अपवाद आहेत बरं का. म्हणजे जसं की आपली अगदी नावडती माशी, तर ती माशी म्हणजे नर माशीला सुद्धा आपण ती माशी असंच म्हणतो.
हम्म. हो. आणि पाल, पाल सुद्धा स्त्रीलिंगीच आहे, नर असला तरी.
हो, ती पाल. हा, पण पालीचा सावत्र थोरला भाऊ सरडा, तो मात्र पुल्लिंगी. तो सरडा, सरडा सरडी अशी जोडी नाही होत.
<laughs> हो. आणि आपल्याला रात्री चावणारा आणि गुणगुणत झोपेचं खोबरं करणारा डास, तो डास.
हम्म आणि गंमत अशी आहे की जो डास आपल्याला चावतो ना, तो तो नसतोच, ती डासाची मादी असते.
<laughs> जसं प्राण्यांबद्दल आहे ना, तसं काही शब्द हे एका एकाच लिंगात वापरले जातात. म्हणजे ती चेटकीण, त्याला पुल्लिंगी रूप कुठे आहे?
हो, खरंच आहे. राक्षसाचं राक्षसीण होतं, पण असुराचं असुरीण नाही होत.
हो. आणि हाडळ, ती हाडळ, हाडळीचं पुल्लिंग काय?
हम्म हो हो आणि आत्मा तो मात्र पुल्लिंगी, म्हणजे स्त्रीचा असला काय किंवा पुरुषाचा, आत्मा मात्र पुल्लिंगी.
आणि काही शब्द आपण जे इंग्लिशमधून जसेच्या तसे मराठीत आणले ते पुल्लिंग आणि नपुसकलिंग असे दोन्ही पद्धतीने वापरले जातात.
हम्म
काही जण तो पेन म्हणतात, काही जण ते पेन म्हणतात.
हे झालं इंग्लिशमधनं आयात केलेल्या शब्दांबद्दल.
हम्म.
पण आपण काही मराठीतही शब्द उभयलिंगी वापरतो. म्हणजे बघ, आपण शिकरणीला ती शिकरण असं म्हणतो, काही मंडळी ते शिकरण असं म्हणतात.
हो, खरंय. मला आत्ता एक शब्द आणखीन आठवलाय बरं का. तो वेगवेगळ्या अर्थानं पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी असा वापरला जातो.
हो, कुठला शब्द आहे?
हो हो. बघ ना, मान म्हणजे त्याची मान दुखते आहे, हा एक स्त्रीलिंगी झाला.
हम्म
आणि त्याचा मान त्याला मिळायलाच हवा, हा मान पुल्लिंगी.
हो, म्हणजे निदान भाषेत तरी आपण लिंगभेद मानत नाही असं म्हणायचं का?
हो हो.